नमस्कार बहिणींनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचा हप्ता 4000 रुपयापर्यंत करणार याची अशी माहिती दिली आहे. परंतु या योजनेमध्ये खरंच या महिलांना महिन्याला 4000 रुपये देणं शक्य आहे का, त्यांनी काय सांगितलंय याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझी लाडकी बहीण योजनेचा दुसरा टप्प्यात 31 जुलै नंतर अर्ज मंजूर झालेल्या महिलांना लाभ मिळणार आहे. त्याचसोबत ज्या महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले आहेत त्यांच्या खात्यात सप्टेंबर महिन्यात 1500 रुपये जमा होणार आहेत. अशातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेद्वारे सध्या देण्यात येणारी रक्कम वाढवली जाऊ शकते असे संकेत दिले आहेत. महायुती सरकारने माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करताच विरोधी पक्षाकडून सरकारने लाडकी बहीण योजना ही मत मिळवण्यासाठी सुरू केली आहे, फक्त निवडणुकीपुरती ही योजना सुरू केली आहे, 2-4 हप्ते देऊन ही योजना बंद पडेल अशा प्रकारच्या टीका केल्या जात आहेत. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीही लाडकी बहीण योजना बंद पडणार नसून लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना सध्या देण्यात येणाऱ्या 1500 रुपयाचा हप्ता वाढवला जाईल असं सांगितलं होतं. अशातच आता स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही लाडकी बहीण योजनेद्वारे सध्या देण्यात येणारी रक्कम वाढवली जाऊ शकते असे संकेत दिले आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजना हप्ता वाढणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याची माहिती आपण पुढे जाणून घेऊया. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो की लाडकी बहीण योजनाचा हप्ता हा 4000 रुपयापर्यंत होईल का, याची कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला नक्की कळवा. लाडकी बहीण योजनेबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, आमच्या सरकारने माझी लाडकी बहीण योजना केवळ मत मिळवण्यासाठी सुरू केलेली नसून राज्यातील महिलांना आत्मनिर्भर बनवणे, त्यांना त्यांचा मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या कुणावर विसंबून राहावं लागू नये याच्यासाठी आम्ही ही योजना सुरू केली आहे. आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्याने विरोधी पक्षाचं टेन्शन वाढलं आहे. लाडकी बहीण योजना सुरू केल्याने विरोधी पक्षांचं टेन्शन वाढलं आहे. त्यामुळे ते आमच्या सरकारचं कौतुक करण्याऐवजी ही योजना बंद पडेल अशी चुकीची माहिती पसरवत आहेत. पहिल्या ते म्हणाले की योजना ही फक्त निवडणुकीसाठी सुरू केली आहे, पैसे देणार नाहीत. आता महिलांच्या खात्यात पैसे जमा होतात म्हणतात, 2-4 हप्ते देतील, त्यामुळं आम्ही त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं तोंडानं उत्तर देण्यापेक्षा आमच्या कामानं देऊ असे एकनाथ शिंदे म्हणाले.
सध्या महिलांना सरकारकडून महिन्याला फक्त 1500 रुपये दिले जातात आणि आमच्या लक्षात आलंय की 1500 रुपये रक्कम महिलांच्या कुटुंबाच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेशी नाही, असं एकनाथ शिंदे म्हणाले. आमचं सरकार एवढ्यावरच थांबणार नाही. महायुती सरकार कल्याणकारी योजनेसोबतच महिलांना सक्षम बनवायचं आहे. भविष्यात लाडकी बहीण योजनेची रक्कम 4000 रुपयापर्यंत वाढवली जाऊ शकते, असं एकनाथ शिंदे साहेबांचं म्हणणं आहे. आता विरोधी पक्ष सत्तेत असता तर भ्रष्टाचारामुळे लोकांना 3000 रुपयाऐवजी फक्त 400 रुपयेच देण्यात आले असते. आम्ही सुरू केलेली लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीपुरती नसून महिलांच्या सक्षम बनवण्यासाठी आहे, अशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माहिती दिली आहे. तर मित्रांनो आणि माझ्या बहिणींनो, तुम्हाला काय वाटतंय की येत्या काळात लाडकी बहीण योजनेचे हे 1500 रुपये ऐवजी 4000 रुपये मिळतील? तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवीन माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला शेअर जरूर करा, जेणेकरून तो नवीन लाभार्थ्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.